अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. आज बाबांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आपण सगळेच जण इथं जमलो आणि प्रतिवर्षीप्रमाणे आपण याही वर्षी इथं आलो. आणि एक सातत्याने मला आठवतं की पहिल्यापासून बाबा दरवेळेला काही ना काही आपल्या हातून सेवा करून घेतात, कार्य करून घेतात. याच कार्याच्या भागातनं Gurutatva Pradeep हे जन्माला आलं आणि या गुरुतत्व प्रदीपच्या वतीनं साधारण गेल्या दोन ते अडीच वर्षापासून गुरुचरित्र सारामृताचे जे वेगवेगळ्या ठिकाणी सप्ताह कुठं चार दिवसाचं असं जे आयोजन चाललेलं आहे आणि या आयोजनातनं की प्रत्येक घरी गुरुचरित्र पोचावं आणि हे गुरुचरित्र केवळ महाराष्ट्रातच नाही तर भारतात आणि भारताच्या बाहेर सुद्धा हे प्रत्येक ठिकाणी पोचणं काळाची गरज आहे. कारण सुयोग्य गुरुभक्तीचं ज्ञान हे जर कशात मिळत असेल तर ते केवळ केवळ या गुरुचरित्राच्या माध्यमातूनच आपल्याला मिळू शकतं. म्हणून हे गुरुचरित्र घरोघर पोचणं ही खरं तर स्वामी महाराजांची इच्छा आणि स्वामी महाराजांची आज्ञा आणि या स्वामी महाराजांच्या आज्ञेने ज्या वेळेला या कार्याची सुरुवात झाली की ज्याच्यामध्ये अकरा पारायणाचा संकल्प जो आपला होता त्यापैकी आठ पारायण ही अकरा पारायणातली आपली पूर्णत्वाला गेली आणि ज्यामध्ये मनस्वी असं वाटत होतं की नवं पारायण जे श्री क्षेत्र Ganagapur इथून होणार आहे त्या पारायणाची खऱ्या अर्थाने रंगीत तालीम ही आठव्या पारायणात म्हणजे नांदेडच्या पारायणात व्हावी ही जी इच्छा होती ती इच्छा खरोखरी गुरुमाऊलींनी पूर्णत्वाला आणली. कारण या नांदेडच्या पारायणामध्ये बसलेल्या वाचकांची संख्या दोन हजार होती त्यामुळं आयोजन करताना, नियोजन करताना कशा पद्धतीने आपण तयारी केली पाहिजे याच्याकरता हे नांदेडचं पारायण खऱ्या अर्थाने खूप महत्वाचं ठरतं. आणि या सगळ्या पारायणाच्या मालिकेमध्ये एक नवीन दिशा जी मिळाली ती अशी की गुरुतत्व जे आहे की गुरुतत्व हे ध्यानी धरतात की प्रत्येक माणसाला, प्रत्येक व्यक्तीला या श्लोकाची प्रचिती आली पाहिजे की ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरू पाहिजे. की ज्या वेळेला कुठेही आपण कुठल्याही सत्पुरुषांच्या समोर जर आपण नतमस्तक झालो तर निसंशयपणे त्या सत्पुरुषांमध्ये आपल्याला आपल्या सद्गुरूंचं, गुरुमाऊलींचं दर्शन हे निसंशयपणे झालं पाहिजे. आणि या सगळ्या करता मग एक विचार जो आला तो असा की खरोखरी की ज्या वेळेला तुलेसारखा विषय होतो तर मला एक गोष्ट अगदी आठवती की बाबांनी सुद्धा त्यांच्या आयुष्यात त्यांनी कधीही स्वतःची तुला होऊ दिली नाही. प्रयत्न खूप जणांनी केले, ती होऊ दिली नव्हती. आणि माझ्या डोक्यात त्यांनी एक नूतन कल्पना त्या योग्य मांडली होती आणि ती कल्पना धरून आपण या पारायणाच्या मालिकेमध्ये एक तुला दानाचा एक वेगळा कार्यक्रम आपण त्याच्यामध्ये समाविष्ट केला. तर ही तुला कशाची, तर ही तुला प्रत्यक्ष ग्रंथराज गुरुचरित्राची तुला की ज्या योग्य की ज्या ग्रंथामध्ये समग्र असं सगळ्या सद्गुरूंचं चरित्र त्याच्यामध्ये एकवटलेलं की ज्या वेळेला आपण तत्वरूपाने बघतो तर श्रीपाद श्रीवल्लभांपासून पुढे चालत आलेली भगवान दत्तात्रयांपासून चालत आलेली गुरुपरंपरा. मग असंही असताना या ग्रंथाला नाव गुरुचरित्रच हे दिलं, नाहीतर दत्तचरित्र असंही देता आलं असतं, पण खरं तर समग्र आणि हे गुरुचरित्र न संपणार आहे, न थांबणार आहे आणि याचा विस्तार किती आहे तर हे कोणीही सांगू शकत नाही. म्हणून गुरुचरित्र हा पाचवा वेद.
की याचा विस्तार किती हे आपल्याला सांगू शकत नाही. रोज आपण आपल्या सद्गुरूंची एक एक लीला त्याच्यात जर वाढवत गेलो तर ह्या गुरुचरित्राचा विस्तार होत जातो. या कल्पनेतनं या ग्रंथतुलेचं महत्व लक्षात आलं आणि या आठी पारायणामध्ये आपण ग्रंथतुलेचा कार्यक्रम केला. आणि या ग्रंथतुलेच्या कार्यक्रमातून जसे पुढे लक्षात यायला लागलं तर त्यावेळेला मनामध्ये एक इच्छा अशी झाली की आता या नवव्या पारायणाच्या निमित्तानं स्वामी महाराजांची जी आज्ञा आहे की ज्याच्यामध्ये श्रीक्षेत्र कारंजापासून निघून ते Ganagapur पर्यंत म्हणजेच महाराष्ट्रातल्या वीस जिल्ह्यातनं आणि पासष्ट तालुक्यातनं ही रथयात्रा अठ्ठावीस ऑक्टोबर तर आणि Ganagapur मध्ये जो कार्यक्रम चालू होतोय त्याचा पहिला दिवस जो आहे तो स्वामी महाराजांच्या शाही स्नानाचा. त्याही वेळेला स्वामी महाराज या अष्टतीर्थ शाही स्नानाला त्यावेळेलाही ज्या वेळेला येतील आणि रथयात्रेतही येतील, तर एक असं मानस त्यावेळेला असं तयार झाला की स्वामी महाराजांनी यावं, पण स्वामी महाराजांनी आता या पालखीत न येता त्यांनी चांदीच्या पालखीत यावं. की आतापर्यंतच्या आठ पारायणामधून या ग्रंथतुलेकरता जेही काही द्रव्य, जेही काही चांदी जमा झाली या सगळ्याचा विनियोग करून आता एक सुंदर अशी पालखी आपण याच्याकरता तयार करतो. या आगामी काळामध्ये ही पालखी तयार होईल आणि रथयात्रेपासून ही पालखी रथयात्रेत सोबत राहील आणि Ganagapur जाईल. त्या शाही स्नानाकरता याच पालखीतनं स्वामी महाराज प्रत्यक्ष येतील. या पद्धतीचं हे आपलं कार्य आहे. कार्याची माहिती ही पोचणं प्रत्येकापर्यंत गरजेचं आहे. म्हणून मी आज हा विषय आवर्जून मांडला की बऱ्याचदा असं होतं की एखादी गोष्ट होऊन जाते आणि नंतर मग माणसाला वाटतं की मला जर काही कळलं असतं तर मलाही काही त्याच्यात सहभागी होता आला असतं, भाग घेता आला असता. म्हणून ही गोष्ट मी आज मुद्दामून इथं मांडली. आणि या पालखी सेवेकरता जर कोणाला चांदीच्या स्वरूपात किंवा द्रव्याच्या स्वरूपात काही जर द्यायचं असेल तर आपण देऊ शकता. फक्त याच्यामध्ये एक गोष्ट सांगतो की याच्यात अडचण कुठलीच नाही.
की आपल्याला जे द्यायचंय, आपला जो संकल्प आहे तो संकल्प फक्त आपण आज व्यक्त करायचा आणि प्रत्यक्ष आपण दत्त जयंतीपर्यंतही आपण आपला संकल्पित गोष्टी देऊ शकता. कारण पालखीचं काम हे त्याच्या आधी म्हणजे साधारण श्रावण महिन्यात पालखी आपण काम करण्याकरता देऊ. या संकल्पाचा अंदाज आल्यानंतर आपल्याला जे वजन जे अपेक्षित पाहिजे त्या वजनानुसार आपल्याला कार्य करता येईल. तसंच या गाणगापूरच्या कार्यक्रमाला विशेषत्वाने जो सगळीकडनं भरभरून सगळ्यांचा प्रतिसाद मिळतोय, हे सगळं बघता एक गोष्ट नक्की आहे की या कार्यामध्ये सततपणे स्वामी महाराज हे सोबत आहे याची अनुभूती आम्ही सगळेच जण आपण सगळेच जण या कार्यात असलेले अनुभवतो. तसंच या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला हे ग्रंथ जे घरोघरी पोचवणं आपलं जे आहे त्या हेतूने आपल्याला ग्रंथ छपाई सुद्धा आपण परत नव्याने आपल्याला करावी लागणार आहे. कारण मागच्या वेळेला आपण दहा हजार ग्रंथ छापले, त्याच्या आधी छापले, आतापर्यंत या दोन वर्षामध्ये आपण पंचवीस हजार ग्रंथ छापले आणि या गाणगापूरच्या कार्यक्रमाच्या आधी अजून परत दहा हजार ग्रंथाची छपाई आपली होणार आहे आणि नित्यपाठाची सुद्धा आपली छपाई होणार आहे की ज्या पारायणाच्या आधी आपण नित्यपाठ घेत असतो त्याची, तर या नित्यपाठाच्या छपाईमध्ये याच्यापूर्वी आपण कुणाची नावं घेतलेली नव्हती सेवेमध्ये, तर आपण यावेळेला त्याच्यामध्ये नाव घ्यायचं ठरवलेलं की कुणाच्या स्मरणार्थ असेल, कुणाच्या लग्नाच्या वाढदिवसाने असेल, कुणाच्या वैयक्तिक वाढदिवसाने असेल, तर या या याच्याकरता आपण मूल्य रुपये पाच हजार रुपये ठेवलेले आहे नित्यपाठाकरता आणि ग्रंथ छपाई करता आपण अकरा हजार रुपये हे मूल्य निश्चित केले. तर या पद्धतीने आपल्याला कुणाला या तिन्ही प्रकारच्या कुठल्याही याच्यामध्ये सहभाग घ्यायचा असला तरी आपण आनंदाने यामध्ये सहभागी होऊ शकता. कारण गाणगापूरचा कार्यक्रम गाणगापूरचा कार्यक्रम ही सुरुवात आहे आणि गाणगापूरच्या कार्यक्रमाच्या नंतर दहावं पारायण हे तुळजापूर आणि अकरावं पारायण हे पंढरपूर इथं आपलं संपन्न होणार. आणि विशेषत्वाने मी अगदी मुद्दामून आज नावं घेऊन की नरहरी गुरु आणि नित्रुडकर गुरुजी यांना मी आग्रहाचं आमंत्रण Ganagapur करता मी पूर्ण वेळाचं आवर्जून देतोय. खरं तर हे दोघेही इतके व्यस्त असतात, पण कसं का होत नाही, वर्षातनं एवढ्या एक दिवस का होत नाही, पण त्यांचा लागतो. कारण यांना आमंत्रण देण्याची विशेष बाब अशी कारण असं की ज्या वेळेला संभाजीनगरहून मुळे गुरुजी प्रत्यक्ष वेळ काढून तिथे येत आहेत, पुण्यात पाठक गुरुजी येत आहेत, तर मला असं वाटतं की तुम्ही चौघ जण जर झाले तर मग महाराजांची सेवा हे निसंशयपणे परिपूर्ण रीतीने तिथं होऊ शकते. तर या पालखी सेवेकरता, ग्रंथ छपाई करता आणि नित्यपाठाकरता कुणाला जर काही योगदान द्यायचं असेल तर देऊ शकता, तो आपल्या इच्छेचा भाग आहे. आणि एक सांगतो की गाणगापूरला मात्र आपली नोंदणी जरी झालेली नसेल पण अडीअडचणीने आपण सात दिवस येऊ शकत नसू, पण एक दिवस का होत नाही, कारण हा कार्यक्रम हा आपल्या सगळ्यांचा आहे आणि हा आपला आहे, म्हणून सगळ्यांनी आवर्जून या कार्यक्रमाला आपली उपस्थिती लावायची.